एकच नंबर मित्रांनो. ओके मित्रांनो, आता आपलं हे मिश्रण रेडी आहे. Ghe Mang Match. तर मित्रांनो, मैत्रिणींनो आणि या पृथ्वीवरचे सगळे जीव जे आपले ऑडियन्स आहेत, आज आहे Day 2 Ganpati उत्सवाचा आणि Day 2ला आपण जे काही नैवेद्य बनवणार आहोत त्याची आपण तयारी चालू केलेली आहे ऑलरेडी. तर मी तुम्हाला मेन्यू सांगतो. तर आज आपल्या मेन्यूमध्ये आहे गोडमध्ये, म्हणजे जे महत्त्वाची गोष्ट ती पहिले सांगतो. गोडमध्ये आपण Sevai Kheer करणार आहे. त्यानंतर भाजीमध्ये आपण मटकीची उसळ करणार आहे आणि हे वांग्याचं काहीतरी आपले जे सू शेफ आहेत ते या डिशवर मेन शेफ आहेत. वांग्याचं काय करणार आहे का? ओके, Vangyache Kaap करणार आहेत. Wow, great. मटकीची उसळ आपण थोडी अशी ग्रेव्ही टाईप करणार आहे, त्यामुळे इकडे तुम्हाला शेंगदाण्याचं कूट, खोबरं आणि हे सगळं दिसतंय. त्यानंतर कोशिंबीर आज आहे गाजराची, काल होती टोमॅटो आणि काकडी. वेगळ्या वेगळ्या कोशिंबिरी पण आपण ट्राय करत आहोत आपल्या या सेगमेंटमध्ये. तर आपण सुरुवात करूयात मटकी शिजायला घालण्यापासून. मटकी मी कुकरमध्ये शिजवतो, म्हणजे मला ते मस्त मज्जा येते, त्यामुळे let's go. Okay, तर आपण मटकी आपली या भांड्यात काढू. शिजवताना थोडंसं मीठ आपण घालू आणि तुम्हाला एक मी हॅक सांगतो, मटकी शिजवताना त्याच्यात एकदम छोटं असं दालचिनी म्हणतात ना याला मराठीमध्ये, सिनेमन ज्याला आपण म्हणतो, एकदम छोटं दालचिनीचा तुकडा मटकीत टाका, म्हणजे त्याला त्याचा फ्लेवर चांगला लागेल. आणि मग ती शिजवायला ठेवून द्या मटकी. तर ते जे सिनेमन आहे त्यामुळे एक चांगला फ्लेवर येईल आणि मग ते सिनेमन आपण वाटण जे करणार आहोत मटकीसाठी तर ते वापरू. तर मित्रांनो, आपल्या <clears throat> मटकीच्या उसळीच्या वाटणासाठीचं सगळं प्रिपरेशन रेडी आहे. आता आपण हे वाटण आपल्या मिक्सरमध्ये करूयात. तर वाटणासाठी आपण खोबरं टाकतोय, लसूण टाकतोय. आपल्या मिक्सरला सिलबट्टा मोड आहे, त्यामुळे आपण सिलबट्टेवाला वाटण करणार आहोत. कढीपत्ता आपला फेवरेट, एकच छोटीशी मिरची टाकणार आहे आणि अद्रकला नंगा करायचा राहिला, एक मिनिट ठीक आहे, अद्रक पण आपलं आलं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट राहिलं which is शेंगदाण्याचं कूट. थोडंसंच टाकू आपण शेंगदाण्याचं कूट, त्याने एक मस्त फ्लेवर येतो भाजीला. खोबरं आणि शेंगदाण्याचं कुटामुळे असं थोडंसं छान ग्रेव्ही येतं त्याला.
Here goes our silbatta mode. अरे परत चालू नाही केलं. Okay, here goes the silbatta mode. हे बघा, मस्त सिलबट्टा टाईप झालेला आहे. बट याच्यात आपण थोडं असंच ठेवू, कारण ह्याच्यात सिनेमन टाकायचं राहिलं आहे, जे which is in the cooker right now. मित्रांनो, तोपर्यंत आपण सेवया थोड्याशा भाजून घेऊ. तर सेवया आम्ही दोघंच आज असल्यामुळे जास्त नाही करणार आहे, बट ह्याला मी असं तोडून घेतो, कारण मला असं तोडलेल्या सेवया आवडतात, अख्ख्या लॉंग लेंथ नाही आवडत. त्यामुळे तुम्ही सांगा, तुम्हाला तुमच्या सेवया कशा आवडतात, अशा त्या मोठ्या मोठ्यावाल्या का अशा तोडून म्हणजे स्पूनमध्ये खाता येतील अशा? मी तरी अशा खातो बाई. आपण सेवयांना तुपामध्ये थोडंसं भाजून घेऊया. त्याच्याबरोबर आणखीन काही गोष्टी पण भाजून घेऊया. तूप आपलं इकडे आहे, पण फक्त अमूल तूप वापरतो असं काही नाही, ॲक्च्युली घरी तूप बनवतो, बट आत्ता फॉर फेस्टिवल एवढं तूप लागतंय की पुरत नाही तूप घरी बनवलेलं आम्हाला. आम्हाला कळवा जर तुम्हाला आमचा तुपाचा व्हिडिओ बघायचा असेल, जे आम्ही तूप घरात बनवतो ते वाला. Let us know guys, let us know, let us know, let us know. आपण तूप टाकू ज्याच्यात सगळं सेवया आणि ड्रायफ्रूट ज्यात आपण भाजणार आहोत, म्हणून जास्त तूप घेतलं. Okay, let's begin with adding some dry fruits to it. Dry फ्रुट्समध्ये आपण टाकणार आहोत काजू and almonds, that is badam. Okay, here goes in the mighty तूप, mighty काजू. तर मित्रांनो, आपले ड्रायफ्रुट्स तुपामध्ये भाजले जात आहेत. तर आज आपण एक नवीन गोष्ट ट्राय करतोय. आपण तुपातच हे करतानाच केसर टाकत आहोत. युजली आपण दुधात त्याला मिक्स करून ठेवतो आणि मग वापरतो, बट आज म्हटलं let's try this. थोडं केसर असं टाकून थोडं जे दूध आणि हे गरम करू त्या टाकू. Now is the time for sevai. Okay मित्रांनो, here comes our sevai. आता याला मस्त आपण मिक्स करून घेऊया. ओके मित्रांनो, आता आपलं हे मिश्रण रेडी आहे. याच्यात आपण आता दूध टाकूया, आपलं गीर गाईचं दूध.
सगळं दूध बसलं ते. आपलं दूध पण गाढ आहे, त्यामुळं अजून वेगळी मजा येते. आता याला फॉर अ लॉंग टाइम आपण स्लो कुक होऊन देऊया. ऑलरेडी केसरचा थोडासा कलर आलेला आहे आणि गिरगाईचं तूप थोडंसं येल्लोच असतं. ओके, वाफ गेलेली आहे. आहा, मस्त वास येतोय. आपलं सिनेमन ॲक्च्युली त्याच्यात टाकायचं, त्यासाठी आपण त्याला काढलेलं आहे. Where's the चिमटा? चिमटा is the right. तर सिनेमन जे आपण मटकी बॉईल करताना शिटी म्हणजे कुकरमध्ये टाकताना टाकलं होतं, त्याला आता आपण सिलबट्ट्यामध्ये टाकतोय. सिलबट्ट्याचं जे काय मटेरियल आहे ते थोडं हलवून घेऊ आणि एकदा परत आपला सिलबट्टा म्हणजे मिक्सरला कामाला लावू आपण आणि फाईन सिलबट्टा मोड वापरून let's prepare our matki. Okay guys, looks like आपलं वाटण जे आहे ते रेडी आहे. आता let's do some frying of the kanda and the masala and the tel over here. हे गया. उई, जरा ज़्यादा हीट हो गया शायद. तेलाने असं घाबरवलं धोक्या. And now most important, हे गेलं आपलं वाटण. ओके, आता आपण आपलं वाटण थोडंसं भाजू. याच्यात थोडं जिंजर गार्लिक वगैरे असतं, बरंच काय काय असतं, मग आपण हे पहिले टाकलंय. एकदम चांगला कलर आलेला आहे. तर आता याला थोडं काढून घेऊ आपण आणि कांदा परतून घेऊ आणि याला परत नंतर कांद्याबरोबर एकत्र कुक करू. ह्याच्यातच जर कांदा टाकला तर मज्जा नाही येणार, त्यामुळे जेवढं निघेल तेवढं काढून घेऊ. ओके मित्रांनो, आता आपला कांदा दिसतोय होत आलाय. काश्मीरी लाल मिर्च थोडी कमी आपल्याकडे, बट आपल्याकडे आपला घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. हळद आपण टाकू, हळद is good. आणि our lovely कांदा लसूण, I think थोडा जास्त पाहिजे कांदा लसूण अजून.
आता याला थोडंसं भाजून घेऊ आणि लगेच पाणी टाकू, नाही तर ठसका एकदम सगळं ठाय ठाय करून टाकेल आपल्याला. पाणी टाकू म्हणजे आपला मसाला करपणार नाही, खालून लागणार नाही आणि आपण ठसकणार नाही. It is also important की हे सगळं शिजावं. आता आपण आपलं जे वाटण मगाशी भाजलेलं आहे ते याच्यात टाकून घेऊ. ओके, याला आता छान शिजू दे. मटकी टाकूया. मित्रांनो, आपण आपली मटकी या मिश्रणामध्ये टाकलेली आहे आणि टोमॅटोही. आता याला चांगली उकळी येऊ द्या. मीन वाईल इकडे बघा, आपल्या सू शेफनी त्यांची, म्हणजे या डिशच्या मेन शेफ, त्यांनी त्यांची डिश खूप पुढे नेलेली आहे, कारण उशीर होत आहे जेवायला. तर सू शेफ आणि नाही, या डिशच्या मेन शेफ, आम्हाला जरा सांगाल का तुमच्या रेसिपीमध्ये काय काय आहे ते?
मी बेसिकली भरीत जे असतं ज्याच्यापासून बनवतात ते वांग बारीक स्लाइस केलं, त्याला हळद, तिखट, मीठ टाकून मॅरिनेट केलं आणि त्याच्यानंतर त्याला रव्यामध्ये डिप करून आता आपण शॅलो फ्राय करून घेतो. आणि या तुला वांगी नाही आवडत म्हणून अशी थोडी टेस्टी रेसिपी करण्यासाठी.
ओके. ओ वाव, ग्रेप ग्रेप एवढं करून पण मी खाल्लं नाही तर किती आमदा होईल ना. मला एवढे वांगे आवडत नाही, पण आपण ट्राय करून बघू. थोडीशी आपल्याला जी करावी लागते ती करू. मित्रांनो, आपल्या सू शेफची जी ही ह्याची रेसिपी आहे त्याच्यात जातं जिरे, मोहरी आणि मिरचीची फोडणी. सॉरी, हे म्हणजे कोशिंबीर. It's something new for me, but it taste really nice. Okay, here goes फोडणी. ओके, इथे तडका गेलेला आहे कोशिंबिरीमध्ये. आता याला मिक्स करून घेऊ. ही कोशिंबीर ट्राय करा, it's very tasty. मित्रांनो, आपलं जेवण सगळं रेडी आहे आणि आता आपलं ताट रेडी करायला घेऊ. तर आता आपली ताटं रेडी आहेत. आपण देवाला नैवेद्य दाखवू. मस्त छान आपले कलरफुल ताट दिसत आहे. खीर तर फारच सुंदर दिसतीये.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
कसं आलं?
मस्त. एक नंबर. ॲक्च्युली ते खोबरं वगैरे घालतोस ना, त्यामुळे थोडी अशी कोकणी थोडंसं टेस्ट येतं. कोकणात थोडं खोबरं घालून खायला घालतात ना.
ओ वाव. तर मित्रांनो, here is the moment of truth. आपला एकदम मस्त स्वयंपाक Day 2चा जो नैवेद्य आहे आपल्या बाप्पांनी तो खाल्लेला आहे. आता आपण तो ट्राय करतोय. मटकी क्रॅक झाली आहे. एकच नंबर मित्रांनो. जर तुम्हाला विश्वास नसेल बसत, तुम्हाला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला खाऊ घालतो. खूप छान झालं. मस्त. Day 2चा नैवेद्य आपला खूप मस्त झालेला आहे मित्रांनो. बघत राहा Ghe Mang Match खादाड खाऊ. उद्या Day 3चा व्हिडिओ. Ganpati Bappa Morya. ही कोशिंबीर नक्की ट्राय करा, खूप मस्त.